चालू कुस्तीनंतर Vishwajit Patil Sangli red costume, Dhairyasheel Shinde Dharashiv blue costume तयार राहायचे दोन्ही मल्लांनी.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ या संघाच्या मान्यतेने कुस्ती असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी सतरा वर्षातील राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धा संपन्न होत आहे आणि या सतरा वर्षातील अजिंक्य कुस्ती स्पर्धेसाठी खरोखरच ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी तन मन धनाने अर्पण करणारे आपले आयोजक मंडळी भारत माता कुस्ती केंद्र हर्सुल, सर्व वस्ताद पहलवान मंडळी यांच्या वतीने आज.